नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस शिपाई चालक याच्या परीक्षेसाठी तुम्ही कोणते पुस्तक वापरायचे याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, पोलीस शिपाई चालक याचा सिलेबस तुम्ही खाली चेक करू शकता. यामध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के आणि वाहतुकीवरचे नियम हे तुम्हाला एक्झाममध्ये विचारल्या जाणार आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे वाहन चालवण्याचे नियम किंवा वाहतुकीचे नियम. यावर तुम्हाला वीस मार्कचे प्रश्न विचारला जाणार आहे. तर हे वीस पैकी वीस जर मार्क तुम्हाला मिळवायचे असेल तर विजयपथ प्रकाशनामार्फत पोलीस भरती चालक गाईड प्रकाशित केलेली आहे आणि यामध्ये फक्त तांत्रिक प्रश्नाचा समावेश असणार आहे. तर हे गाईड घेतल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा परीक्षेमध्ये होणार आहे. तर बघा या गाईडची विशेषता काय आहे तर आणि मागील परीक्षेमध्ये या गाईडचा फायदा किती झालेला आहे. तर बघा मित्रांनो, सचिन कुरंद सर लिखित वाहन चालक भरती, ठीक आहे. ते या ठिकाणी बघा या गाईडचे वैशिष्ट्य काय आहे. विजयपथ पब्लिकेशन मार्फत हे प्रकाशित केलेली आहे, ठीक आहे. तर यामध्ये वाहतुकीच्या नियमाविषयी अत्यंत साध्या सोप्या भाषेत तसेच सविस्तर सर्वच अपडेटेड माहिती दिलेली आहे. म्हणजे अपडेटेड गाईड आहे मित्रांनो. वाहतुकीचे नियम जे आहे तुम्हाला साध्या सोप्या भाषेत तुम्हाला या ठिकाणी समजून सांगितलेले आहे. तर या ठिकाणी बघा, दोन हजार एकवीसमधील बावीसपैकी बारा जिल्ह्यात वीसपैकी वीस प्रश्न आलेले होते. तर दहा जिल्ह्यात वीसपैकी सोळा ते एकोणीस प्रश्न या पुस्तकातून आलेले होते दोन हजार एकवीसच्या भरतीत. तर दोन हजार तेवीसमधील परीक्षेमध्ये सत्तावीसपैकी बावीस जिल्ह्यात वीसपैकी वीस प्रश्न या गाईडीतून आलेले होते. तर पाच जिल्ह्यामध्ये वीसपैकी सतरा ते एकोणीस प्रश्न याच पुस्तकातून आले होते. दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये बघा, पंचवीसपैकी बावीस जिल्ह्यामध्ये वीसपैकी वीस प्रश्न याच पुस्तकातून आलेले होते. तर तीन जिल्ह्यामध्ये वीसपैकी अठरा ते एकोणीस प्रश्न याच पुस्तकातून आले होते, ठीक आहे. तर यामध्ये तांत्रिक घटकावर अतिसंभाव्य त्रेपन्न अपडेटेड सराव प्रश्नपत्रिकेचा पण समावेश करण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वाचे बाराशे प्लस अपडेट वन लाईनर प्रश्न पण या ठिकाणी दिलेले आहे. जी गाईड आहे वाहन चालक एक्झामसाठी शंभर टक्के उपयुक्त पडणार आहे. कमीत कमी अठरा ते एकोणीस प्रश्न शंभर टक्के या पुस्तकातूनच येणार आहे. तुम्ही याचा मागील रेकॉर्ड चेक करू शकता की जास्तीत जास्त प्रश्न याच पुस्तकातून घेतले गेलेले आहे. तसेच मित्रांनो, T C S I B P S सामान्य ज्ञान वन लाईनर स्वरूपाचे प्रश्नपत्रिकेचा या गाईडमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. हे जे गाईड आहे सामान्य ज्ञान वन लाईनर हे संपूर्ण टी सी एस आणि I B S पॅटर्ननुसार राहणार आहे. यामध्ये जे घटक दिलेले आहे राज्यघटना, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, पर्यावरण, संगणक, स्टॅटिक जी के, R T I, R T S या विषयाचे घटक उपघटक निहाय वर्गीकरण करण्यात आलेले आहे. ठीक आहे. तसेच T C S I B P S दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये ज्या परीक्षा घेणार आहे त्या प्रत्येक परीक्षेत सामान्य ज्ञान जी एसमध्ये पैकीच्या पैकी गुणासाठी सर्वोत्तम पुस्तक, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या ज्या एक्झाम आहे सरळ सेवेच्या त्यामध्ये जर जी केच्या पैकीच्या पैकी जर गुण घ्यायचे असेल तर हे पुस्तक तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. तसेच T C S I B एसने घेतलेल्या सत्तावीस प्रकारच्या परीक्षेतील जवळपास सातशे ऐंशी प्रश्नपत्रिकेतील सामान्य ज्ञान जी एस या प्रश्नाचा समावेश करण्यात आलेला आहे. आतापर्यंत सामान्य ज्ञान या विषयाचे प्रश्न या पुस्तकातून रिपीट झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे जी केवरचे जे प्रश्न आहे या पुस्तकातून रिपीट रिपीट घेतल्या गेलेले आहे परीक्षेमध्ये. तर सरळ सेवेच्या जी केसाठी हे पुस्तक तुम्हाला अत्यंत उपयुक्त आहे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर तुम्ही पाहिलेला आहे हे गाईड किती उपयुक्त आहे. तर तर हे गाईड जे आहे हे तुम्हाला शंभर टक्के एक्झाममध्ये वीस पैकी वीस मार्क मिळवण्यासाठी मदत करणार आहे. तर हे गाईड आजच खरेदी करा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रमुख पुस्तके विक्रेत्याकडे उपलब्ध आहे. तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे विजयपथ प्रकाशनाचे, यावर तुम्ही संपर्क करून पुस्तक खरेदीविषयी माहिती प्राप्त करू शकता. मित्रांनो, विजयपथ प्रकाशनामार्फत I B P S T C S पॅटर्ननुसार सामान्य ज्ञान वन गाईड पण प्रकाशित केलेली आहे. तर ह्या गाईडचा फायदा म्हणजे येणाऱ्या तलाठी भरती, जिल्हा परिषद भरती, आरोग्य विभाग भरती, ज्या काही सरळ सेवा भरती राहणार आहे, परीक्षा राहणार आहे, त्या पुस्तकात जे सामान्य प्रश्न दिलेले आहे ते संपूर्ण I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार असणार आहे आणि संपूर्ण वन लाईनर क्वेश्चन तुम्हाला यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर हे जे गाईड आहे हे तुम्हाला सरळ सेवेसाठी अत्यंत उपयोगात पडणार आहे. जी केचे प्रश्न जर तुम्हाला कव्हर करायचे असेल तर, आणि हे पण गाईड तुम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रमुख पुस्तके विक्रेत्याकडे उपलब्ध होऊन जाईल. तुम्हाला दोन्ही गाईड खरेदी करायचं असेल तर खाली नंबर दिलेला आहे विजयपथ प्रकाशनामार्फत, तुमच्या जिल्ह्यात गाईड कुठे मिळणार आहे हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर खाली विजयपथ प्रकाशनाचे नंबर दिलेले आहे, यावर तुम्ही संपर्क करू शकता. ते व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.